श्रीरामपूरचे माजी आमदार भानुदास मुरकुटे हे आता शिवसेना शिंदे गटात गेले आहेत. आता ते शिवसेना शिंदे गटात का गेले याचे कवित्व सुरू झाले आहे. वयाच्या 84व्या वर्षी मुरकुटेंना सक्रिय राजकारणात उतरण्याची गरज का वाटली, हा खरा प्रश्न आहे. आता मुरकुटे हे शिंदे गटात म्हणजेच महायुतीत आले आहेत. कधीकाळी ज्यांच्या विरोधात निवडणूक लढवली ते विखेही महायुतीत आहेत. श्रीरामपूरचा आमदार काँग्रेसचा असला तरी तब्बल 2 डझन मोठे नेते सध्या महायुतीत असल्याने सत्ता संघर्ष वाढणार आहे. शिवसेना शिंदे गटात तर तब्बल 6 मोठे नेते असल्याने या सर्वांची मोळी बांधण्याची कसरत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना करावी लागणार आहे. दुसऱ्या बाजूने विचार केला तर सध्याचा पक्ष कोणताही असो, त्या पक्षाचा नेता हा कधी काळी विखेंचा समर्थक असल्याचे चित्र सध्या श्रीरामपुरात तयार झाले आहे. हे सर्व पाहता आगामी काळात विखे हेच श्रीरामपूरचे बॉस ठरतील का? श्रीरामपूरचे राजकारण विखेंच्या इशाऱ्यावर चालेल का? याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagarlive24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. तब्बल 3 वेळा आमदार राहिलेले श्रीरामपूरचे ज्येष्ठ साखर सम्राट भानुदास मुरकुटे हे वयाच्या 84व्या वर्षी शिवसेना शिंदे गटात आले. आता या वयात इतर राजकारणी निवृत्ती घेऊन सल्लागाराची भूमिका निभावत असताना मुरकुटे शिंदे गटात का सक्रिय झाले हा खरा प्रश्न आहे. परंतु त्या प्रश्नाचे उत्तरही सोपे आहे. मुरकुटे यांच्यासोबत त्यांचा नातू नीरज सिद्धार्थ मुरकुटे यानेही शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलाय. आगामी काळात श्रीरामपूर नगर परिषद, जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुका होणार आहेत. या निवडणुकीतूनच नीरज मुरकुटे हे राजकारणाचा श्रीगणेशा करतील असे सांगितले जात आहे. श्रीरामपुरातील स्थानिक स्वराज्य संस्था आपल्या हातात ठेवण्यासाठीच मुरकुटे यांनी ही दुसरी इनिंग सुरू केली असा निष्कर्ष काढता येतोय. श्रीरामपूरचे माजी नगराध्यक्ष संजय फंड, माजी उपनगराध्यक्ष श्रीनिवास बिहानी, माजी नगरसेवक आशिष धनवटे, शशांक रासकर यांच्यासह 10 माजी नगरसेवकांनी मुंबई येथे जात महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत 15 एप्रिलला भाजपमध्ये प्रवेश केला. अर्थात या प्रवेशामागे मंत्री राधाकृष्ण विखे हेच मास्टर माइंड होते. त्यानंतर श्रीरामपूर बाजार समितीतही नवा ट्विस्ट आणला गेला. अभिषेक खंडागळे, नानासाहेब पवार, गिरीधर आसने, सरला बडाख, सुनील शिंदे, किशोर कालगंडे या विखे समर्थकांनी बाजार समितीच्या संचालक पदाचे राजीनामे दिले. याच गदारोळात ससाने गटाचे खंडेराव ढोकचौळे व मुरकुटे गटाचे किशोर बनसोडे या संचालकांनी विखे गटात प्रवेश करून आपल्या पदाचा राजीनामा दिला. बाजार समितीच्या तब्बल 10 संचालकांनी राजीनामा दिल्यामुळे बाजार समितीवर प्रशासक आणण्याची मागणी झाली. सत्ताधारी ससाणे मुरकुटे गट अल्पमतात आला. 18 पैकी 10 संचालकांनी राजीनामे दिल्याने ससाने मुरकुटे गटाकडे फक्त 8 संचालक राहिले होते, अल्पमतात आले.
या 8 पैकीही एक सदस्य अपात्र ठरला. बाजार समिती हातातून गेल्यामुळे ससाने व मुरकुटेंवर हात चोळत बसण्याची वेळ आली. एकीकडे विखे हे श्रीरामपूरमधील ताकद वाढवत असताना शिवसेनेच्या शिंदे गटाची ताकदही वाढताना दिसत आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी माजी आमदार भाऊसाहेब कांबळे, युवा उद्योजक जितेंद्र तोरणे, हिंदुत्ववादी नेते सागर बेग हे नेतेही शिवसेना शिंदे गटात गेले होते. आता नव्याने माजी आमदार भानुदास मुरकुटे व माजी उपनगराध्यक्ष संजय छल्लारे यांनीही शिवसेना शिंदे गटात प्रवेश केल्यामुळे श्रीरामपुरात शिवसेना शिंदे गटाचे तब्बल 5 मोठे नेते झाले आहेत. आता शिंदे गटातील ही एवढी मोठी इन्कमिंग ही स्थानिक स्वराज्य संस्था मिळवण्यासाठी की विखेंना रोखण्यासाठी सुरू आहे, हा संशोधनाचा विषय आहे. कारण भाजप व शिंदे गट जरी महायुतीत व सत्तेत असले तरी स्थानिक स्वराज्य संस्था हातात ठेवण्यासाठी श्रीरामपूरचे नेते प्रसंगी अपक्ष निवडणूक लढवितात, हा इतिहास आहे. सागर बेग यांनी शिवसेनेत असूनही तिकीट न मिळाल्यामुळे विधानसभा निवडणूक अपक्ष लढवली होती. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत एक म्यान व अनेक तलवारी झाल्यामुळे सत्ता संघर्ष वाढणार आहे. श्रीरामपूरच्या राजकारणाची अजून एक गंमत म्हणजे सध्या वेगवेगळ्या पक्षांमध्ये जे प्रमुख नेते आहेत त्यापैकी अनेक नेते हे कधी काळी विखेंचा हात धरूनच राजकारणात आले आहेत. आमदार हेमंत ओगले, माजी आमदार भाऊसाहेब कांबळे, काँग्रेसचे नेते करण ससाने, खासदार भाऊसाहेब वाकचौरे हे नेते कधी काळी विखेंसोबतच होते. फक्त माजी आमदार भानुदास मुरकुटे व आदी कुटुंबाने अनेक निवडणुका या विखेंविरोधात लढवल्या होत्या. श्रीरामपूर तालुक्यातील अनेक संस्थांवर विखे गटाचेच वर्चस्व आहे. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत विखे सत्तेच्या चाव्या माजी आमदार भानुदास मुरकुटे यांच्या हातात देतील ही शक्यता कमीच आहे. त्यामुळे मुरकुटे नातवासाठी राजकारणात सक्रिय झाले असले तरी विखेंना विरोध करून त्यांना सत्तेत बसणे शक्य होणार नाही. काळाची हीच पावले ओळखून मुरकुटे यांनी शिंदे गटात प्रवेश केला असावा असे सांगितले जात आहे. मित्रांनो, तुम्हाला या विषयाबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.